नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नेवासा तालुक्यामध्ये अहिल्यानगरला इथं घोगरगाव गावामध्ये आलेलो आहे सुरेश भाऊ इंगळेंच्या प्लॉटला. तुम्ही आपण बघू शकतो अशी प्रचंड अशी सेटिंग झालेली आहे आणि त्यांचं कंटिन्यू आठ दहा महिन्यापासून फोनवरतीच फोनवरती चालू असतं आहे किंवा एखादा चक एखादा चक्कर व्हिजिट होत असते अधूनमधून. आपण बघू शकतो सेटिंग बघा म्हणजे. आणि त्यांची पण मेहनत आहे, द्राक्ष बागेचा त्यांचा दांडगा अनुभव आहे आणि द्राक्ष बागेत काम करत असताना त्यांनी आता इकडं दोन तीन एकरची पेरूमध्ये लागवड केलेली आहे आणि त्यांनी जर यूट्यूब वगैरे यूट्यूबला व्हिडिओ बघून फोन केलेला आहे आणि आमचं कंटिन्यू पंधरा दिवसात आठ दिवसात बोलणं चालतं आहे. स्प्रे वगैरे काय करता कामकाज त्याविषयी चर्चा होते. आता आपण हे बघू शकतो प्रचंड अशी सेटिंग झालेली आहे, लक्षात येत आहे. तर आपण त्यांच्यासोबतही बोलूया. हे बघा. नमस्कार दादा, काय आहे आपला परिचय?
नमस्कार. सुरेश किरभाऊ इंगळे, घोगरगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
ओके ओके.
हो.
आता हे किती महिन्याचं रान झालं आहे सर?
हे आता बावीस फेब्रुवारीचं हे पाणी त्याचं पहिलं.
अच्छा.
हो.
आणि किती बाय किती लागवड आहे सर?
नऊ बाय चारची.
नऊ बाय चारशे आहे का?
हो.
आणि काय जादू झाले बुवा एकदम, तो मालच माल आहे.
माल काय तुमचं शेड्यूल पूर्ण तुमच्या शेड्यूलनुसार चालू आहे.
ओके.
हो. लिमिटेड सीडचे याचे आतापर्यंत तीन वेळेस सोडलेले, ड्रिंचिंग केलेली आहे.
ड्रेंचिंग. ओके.
हो.
आणि आता हे म्हणजे सेटिंगसाठी काय झालं आहे सर तुमचं स्प्रे वगैरे?
सेटिंगसाठी आपण प्लॅनोफिक्स तेरा चाळीस तेरा याचे तीन स्प्रे घेतलेले.
त्याच्यात काय झूम पण घेतलं आहे वाटतं ना?
झूम, मेट्रो, झूमचे आतापर्यंत तीन हात झाले असतील.
आणि किती स्प्रे झाले? दहा दहा दिवसाच्या अंतराने.
हो हो हो.
ही काय आपण बघू शकतो सेटिंग म्हणजे खालून डायरेक्ट वरतीपर्यंत अशी जबरदस्त. आणि आता सगळीकडं आता तुम आपल्याकडं टेम्परेचर काय आहे सर?
पंचेचाळीस शेहेचाळीसपर्यंत टेम्परेचर आहे आपलं.
अरे बापरे.
हो.
मग याच्यात आता तर आमच्याकडं तर चाळीस चाळीस एकोणचाळीस चाळीसच टेम्परेचर आहे, पण प्रचंड अशी गळ होऊ राहिली. आपल्याकडं काय त्याचा इफेक्ट सर?
आमचं फ फ्लड पाणी एक दहा दिवसाला फ्लड पाणी आहे.
ओके.
हो. गवत ठेवलेलं आहे बघा, गवत किती आहे यामध्ये.
हा हे बघा आपण गवतही बघू शकतो.
हां, फार ग गवताचे असं लाज वाटू राहिली, इतकं गवत आहे. कधी इतकं गवत आम्ही प्लॉटमध्ये राहून नाही देत.
हा शेतकरी म्हटलं की मी जबरदस्ती थांबवलं आहे सगळ्यांना का गवत राहू द्या.
हो हो हो. पहिलीच वेळ आहे एवढे गवत ठेवण्याची. हो. हां.
एवढे पंधरा वीस दिवस आहे, पंधरा मे नंतर आहे ना बऱ्यापैकी हवा चेंज होते, वातावरण चेंज होतं, क्लायमॅटिक कंडिशन एकदम सुपर होते.
हो हो.
आणि आपण हे बघूही शकतो, आपण हे जर हे केलं एकही गळ खाली दिसत नाही अजून एकही नाही.
नाही, गळ लगेच नाही.
नाही तर ह्या स्टेजमध्ये बऱ्यापैकी आपण बघ ऑब्झर्वेशन करतो का गळच गळ होते.
नाही.
पण इथं ह्या प्लॉटला अजून एकही गळ नाही, म्हणजे ठीक आहे. आता सेटिंग एवढी जबरदस्त आहे ना सर, का जर समजा अ, अडचण आली बा पन्नास टक्के जरी गळ झाली ना सर, तरी भरपूर माल राहणार आहे.
हो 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 हो
म्हणजे हे आता झाड पण बोलतंय का, असं काही नाही का बा आपणच मनाचं हे करतोय.
हो हो
एवढे सेटिंग म्हणजे आता मी नाशिकमध्ये भरपूर ठिकाणी आठवड्याला माझं चक्कर असतोय, दहा दिवसाला चक्कर असतोय, पण असं यांचं कंटिन्यू फोनवरती कुठून तरी ते अवेलेबल करता, मी औषधं स्प्रे वगैरे घेऊन कामकाज चालू राहते. हे बघू शकतो आपण. आणि किती एकर प्लॉट आहे सर आपला?
तीन एकर आहे.
तीन एकर आहे. आता हे किती महिन्याचं रान आहे लागवडपासून?
हो हो. लागवडपासून अं, हे पंधरा महिन्याची झाली.
पंधरा महिन्याचे झाले. अरे वा, एकदम म्हणजे खरंच आता मी पण म्हणजे डेली म्हणजे ना माझं हे उठल्यापासून सायंकाळपर्यंत जो म्हणजे ती पेरूच पेरूचं काम चालू असते, फोनवर विजिट हे ते सगळ्या गोष्टी.
हो हो हो.
पण एकदम सुपर प्लॉट आहे सर, एकदम शंभर टक्के एकदम खात्री सांगून सांगतो का एकदम म्हणजे एवढे. आणि त्याच्यात तुमची मेहनतही आहे बरं का, कामकाजही आहे तेवढं बारकाईने. थोडंसं आता याला थिनिंग वगैरे कराल चांगलं राहील बरं का सर.
पाथिनिंग करून. हो हो हो.
ठीक आहे, thank you, धन्यवाद.